सक्सेसफूल झाला असेच आम्ही पुढे फुले स्किमी काढतले हा एक सांगू शकता सांगा की पैशा सगळ्या तुम्ही बँक म्हटले की बाकीच्या बँकेचे बाकीचे जे बँकच लक्ष द्या की त्यांचा अमाऊंट जे पैसे त्यांच्याकडे येतात खे यूज करतात त्यांच्या अमाऊंट खरं ते क्लिअर आहे त्यांचे त्यांचा हिशोब सगळं क्लिअर हा त्याचे विश्वास दोन तसे आमचे जे लोकल सोसायटी आहात सगळे हिशोब मिटींग सगळं हिशोब क्लिअरली मेळा किती येले आणि किती केले प्रत्येक पैशाचा हिशोब मिळत आणि बाकीचे भाषण जे आलेले ते सांगतात की आम्ही हेड ऑफिसात धाडले हेड ऑफिस किंवा असं खबर असता हेड ऑफिस तो पैसो करता हे खबर है जो इन्व्हेस्ट इन्व्हेस्टिंग करता बँके किंवा आपल्याला डेपॉझिटी त्यांनी लक्ष दोन की हे आपल्याच्या पैसे खेळात आणि कसे असतात हे जाणून घेऊन पूर्ण अधिकार आहात गॅरंटी देऊ बँकेवरती आपण ह्या पद्धतीने पैसे दोघता आणि त्यांची गॅरंटी नमस्कार हा अनंत गडेकर आधार हा तुम्हाला इतकंच सांगू सोदता की आमची जी सोसायटी असा ही भरपूर नफो असं झालेलो असा एकवीस लाख तीस हजार रुपये फायद झाला ही सगळे फायदे पण इतकी भरुरी दिली की आमच्या अनेक तीन ब्रांचीज वेगवेगळ्या म्हणजे एक पेडणे असतं एक मांद्रे असतं आणि एक शिवली अस तिनही गावांनी आम्ही रांची नवीन रांची काढपू तसेच आमचे जे शेअर होल्डर असतात त्यांना येतात त्या चौथी खातीर एक बरी अशी स्कीम काढल्या फक्त पाच हजार रुपये भरा आम्ही टू व्हीलर घेऊन चलात फक्त ट्वेंटी पर्सेंट कार जर कोणाक कार घेऊ ट्वेंटी पर्सेंट मार्जिन भरा कार तसेच जर कोणाक ग्रोहिणी घरात फ्रीज घेऊ असा वॉशिंग मशीन घेऊचे असा एसी घेऊची असा त्यांच्या आम्ही लोनाची व्यवस्था केलेली असते तरी सगळे आमचे ग्रामस्थ किंवा आमचे जे शेअर होल्डर असतात त्यांना सगळ्यांनी सा। विनंती करतात की त्यांनी ह्याच त्यांनी ह्या सगळ्या योजनेचा लाभ घेऊन